सध्या राज्यामध्ये अनेक साखर कारखान्यांवरनं वाद सुरू आहेत आणि आता यात आणखी एका साखर कारखान्याची भर पडल्याचं दिसतंय. पंढरपूरमधल्या एका साखर कारखान्याला सहयोग तत्वावर चालवायला देण्यास विरोध होतोय. मात्र आता याच कारखान्याच्या गळीत हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी करण्यात आलेल्या एका वक्तव्यानं नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय, पाहुयात लोकशाही मराठीचा हा Special Report.
Pandharpur Sahakar Shiromani Sakhar कारखान्याचा नवा वाद. साखर कारखाना सहयोग तत्वावर चालवायला देण्यास विरोध. चाळीस वर्षासाठी कारखाना चालवायला घेतल्याच्या वक्तव्यानं खळबळ. पंढरपूर तालुक्यातील सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखान्यावर कर्जाचा बोजा वाढल्यानं हा कारखाना सहयोगी तत्वावर चालवण्यास देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची चर्चा पंढरपूर तालुक्यात गेल्या दोन महिन्यांपासून सुरू आहे. मात्र कारखान्याचे माजी संचालक दीपक पवार यांनी या निर्णयाला विरोध करत पंढरपूर तालुक्यातील गावागावांमध्ये बैठका घेऊन याबाबत जनजागृती केली. हा कारखाना फक्त सहयोग तत्वावर चालवण्यास देण्यात येत नसून दोन वर्षात हा कारखाना ओंकार ग्रुपला विकला जाईल असाही दावा दीपक पवार यांनी केला.
बोत्रे पाटलाच्या मागील कारखान्यामध्ये कार्यपद्धती पाहिली तर परळीचा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना मागच्या वर्षी त्यांनी चालवायला म्हणून घेतला आणि याच वर्षी त्याचा लिलाव काढून परत तो विक्री करून स्वतःच्या नावावरती केला. त्याच पद्धतीनं आपला हा सहकारी शिरोमणी कारखाना देखील विकत घेण्याचाच घाट येत्या वर्षी दोन वर्षामध्ये यांनी घातलेला आहे आणि त्याच प्लॅनिंगचा एक सुरुवात म्हणून त्यांनी उद्याच्या सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय मांडलेला आहे, तो आपण सर्वांनी हाणून पाडायचा आहे.
या आरोपांवर गेले अनेक दिवस कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे हे शांत होते. मात्र एकतीस ऑक्टोबर रोजी कारखान्याची वार्षिक साधारण सभा होतीये. या सभेत सहयोगी तत्वावर कारखाना चालवण्यास देण्याच्या निर्णयाला विरोध होण्याची शक्यता असल्यानं चेअरमन कल्याणराव काळे यांनी पत्रकार परिषद घेऊन विरोधकांवर कारखान्याच्या विरोधात खोटे आरोप केले जात असल्याचा दावा केलाय. तसंच अद्याप निर्णय झाला नसल्याचंही सांगितलंय. वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांची मंजुरी घेऊन कारखाना सहयोगी तत्वावर चालवायला देण्याबाबत राज्य सरकारकडे प्रस्ताव दाखल करण्यात येईल आणि त्यांच्या मंजुरीनंतरच हा कारखाना सहयोगी तत्वावर देण्यात येईल अशी माहिती देण्यात आली.
परळीचा कारखान्याची प्रोसिजर वेगळ्या पद्धतीने झालेली आहे, तुम्ही त्याची माहिती घ्या. तो सहयोगी तत्वावर झालेला नाही, तो कारखाना बँकेने ताब्यात घेतलेला होता, लिक्विडेशन मध्ये काढलेला होता आणि मग ती धोत्रे पाटलांनी तो कारखाना घेतला अशी मला मिळालेली माहिती आहे आणि त्या धर्तीवर त्यांनी तो कारखाना घेतला. आपली परिस्थिती वेगळी आहे, आपला सहयोगी तत्वावर आपली लायबिलिटी सगळी ती पूर्ण करणार आहे.
मात्र ओंकार ग्रुपचे चेअरमन बाबूराव बोत्रे पाटील यांनी माळशिरस तालुक्यातील ओंकार सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी एक वक्तव्य केलं. पंढरपूरचा सहकार शिरोमणी साखर कारखाना आम्ही चाळीस वर्षांसाठी घेतला असल्याचं जाहीर केलं आणि त्यामुळे एकच खळबळ उडाली.
माझी एवढीच विनंती आहे की थोडंसं सर्वांनी थांबून आपल्या भागातील लोकांनी आपल्या भागातच ऊस घालून जास्तीत जास्त गाळप झालं तर आपल्याला अजून जास्तीत जास्त ऊस आपल्याला शंभर टक्के देता येईल. आपल्या शेजारी आत्ता आपण जो चंद्रभागा सहकारी साखर कारखाना चाळीस वर्षासाठी लीजवर घेतलेला आहे तो पण आपल्या बरोबर आहे. त्यामुळे आपला इथं दहा लाख, तिथं सात लाख, असं सोळा सतरा लाखाचं क्रशिंग आपल्याला सर्वांना मिळून करायचं आहे.
तर याच ओंकार सहकार साखर कारखान्याच्या गळीत हंगामाच्या शुभारंभासाठी आलेले शेकापचे जयंत पाटील यांनी सहकारी साखर कारखाने खासगी उद्योजकांना चालवण्यास देण्यात येत असल्यानं सहकार मोडीत निघण्याची भीती व्यक्त केली आहे.
कारखाने दुसरे चालणार नाहीत. मागावून हे सगळे भांडवलदार कारखाने घेतील ताब्यामध्ये आणि उसाला भाव देणार नाही, उसाची मोनोपोली करतील. जो दर आपल्याला आज मिळतोय तो दर त्यावेळेला मिळणार नाही, हीच खरी गोष्ट आहे. आम्हाला चिंता वाटते ना, पहिलं आम्हाला कळत आम्ही कोणालाही पैसे दिले.
काही महिन्यांपूर्वी राज्य सरकारने याच कारखान्याला एकशे ऐंशी कोटी रुपयांची थकहमी दिली होती. मात्र तरी देखील हा कारखाना सुरू करण्यात त्यांना यश आलं नाही. तर दुसरीकडे खासगी उद्योजक बोत्रे पाटील कुठल्याही शासकीय मदतीशिवाय तब्बल पंधरा कारखाने चालवतायत. त्यामुळे सहकारी कारखाने मोडीत काढून खासगी उद्योजकांच्या घशात घालण्याचा घाट घातला जात असल्याचा आरोप सत्यात उतरत आहे का, असा सवालही उपस्थित होतोय. त्यामुळे सहकार टिकवण्यासाठी आता सरकार पुढाकार घेणार का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अभिराज उबाळे, lokshahi marathi, Pandharpur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.